ह्या पावसानं एवढं गोंधळलंय ना, सगळं नियोजन बिघडल्यावनी आणि विस्कळीत झाल्यावनी झालंय बघा. किती काय करायचं आणि काय ठेवायचं काहीच कळलं नाही. आता घरा घरी जास्त तर अजून भिजायचं. कणसाची नासाडी होती काय असं वाटायला लागले, पण बघायचं नाहीतर पसरून ठेवावं लागणार आहे ते कणस. आहे का, पाऊस वाढतच चाललाय पण कमी नाही. त्याचं भ्या होतं तीच झालं बघा. पाऊस चालू झाला या, वारं सुटलंय बघा कसं. हा बघा, ही ओली झालेली जमीन दिसते का, पाऊस यायला लागला या. रानात कणस तशीच आहे ती. आता काढायला लागली होती बाहेर तोपर्यंत एक दोन ठिके आणून टाकली की झालं चालू. आता किती येतं आणि किती नाही गरज आहे तर चालू आहे बघा. काय डोकं तर चाल नाही. आता म्हणलं होतं कणसं कुठं तर आणायची, आता थोडी काय भा घरी आणली होती बघा, ती पण भिजली ती हवा. आता भ्या वाटायला लागले नुकसान होतंय का नाही काय, आता पावसावर राहणार आहे बघा. एवढं वारं सुटलं या, तिकडं ताईचं पण कणसं भरून बाहेर काढायचं चालू आहे ती. आमची पण कणसं अजून रानातच आहे ती. काय ठिक्याचं ॲडजस्ट झालं नाही म्हणून काय होतील तेवढी थोडी थोडी आणून टाकतो या, पण काय आता इलाज नाही बरं का. पावसापुढं कुणाचंच चालणार नाही. आता एवढं गरजाय ते लागलं या, वारं सुटायला लागलं या. आता काय अवघडच झाली कंडिशन. म्हणलं पाठ दिसणं काय तर उरकून घ्यावं होतं, पण आबाळ आले बरं का. सकाळ धरून आबाळ होतं, वाटलं होतं आज पाऊस येणार येणार म्हणूनच तर तर चालू केलंय बघा. तेव्हा तिकडं दादू पण पाल हातराय चाललाय बघा. तेव्हा तिथं त्यांनी कणसं आणून टाकली ती, त्या साईडलाच आम्ही पण टाकणार आहे. त्यामुळं काय असेल ती चालू आहे बघा. गडबड उठली आणि नुसती पावसानं काय नाही बघा. आता एवढं केलं या, मोडलंय सगळं, सगळं झालं या. आता जी वैरण टाकली या त्याचं किती नुकसान आहे. आता ही वैरण जी आपण भुईसपाट तोडून टाकलेली, जी आता तोडून टाकल्यामुळं सडणारच ना ती वैरण, त्याचा काय उपयोग आहे का सांगा बरं? काय सुद्धा उपयोग नाही. तरी बराचसा म्हणावासा आला नाही, थोडा येऊन शितोडा गेलाय, पण एक पाच दहा मिनटं चांगलाच गे येऊन गेलाय बघा पाऊस. अजून जर आला तर मग कोणात काय म्हणून कळा राहणार नाही. एवढं एवढी वाढली ना काय सांगून उपयोग नाही. आता ह्याच बघा, आता हे कसंही करायचं, ही अशी वाळलेली. माझं तर डोकं चाललं नाही. कसं आहे माहिती आहे का, शेतकऱ्याला नुकसान ही सहन करावं लागतं, पण एवढं जर त्या बारीने असंच म्हणल्यावर पिकवायचं किती का काय करायचं किती काय सुद्धा सुचत नाही बघा. मी आली रानात, आता काय होईल तेवढं होईल तेवढं म्हणलं ही करावं. ह्यानी पण गेल्या तर पालन ती आणायला. मला म्हणलं मी कुणाचं ना जाऊन आणतो. आता बघा हे बघा, हे भिजलं या कसं चिमटून बसलंय नुसतं. आता ही तोडलेलं मकवान आहे, आता ही सहसा वैरण सोडूनच जाईल, त्यामुळं ती लय अडण होणार आहे बघा.
पाऊस येऊन वाटतंय पण आभाळ तर बघा हे कसलं आलं इकडून. वारं आहे, वाऱ्यानं पाऊस येत नाही म्हणते ती, पुढं पुढं ढकलतो देवाजीनं तसंच हो बघा, पुढं पुढं ढकलत जावं नाही तर काय नाही बघा. आता हे बघा हीच कणसं त्या साईडनं दोन चार साऱ्याची नेली ती, पण ही राहिलेली आहे ती. आता हे बघा ही भिजायला लागली ती, भिजल्यामुळं ना उगून यायची भीती. आणि ह्यात कसं आहे माहिती आहे का, ही रान आहे वाळव्या लागणार. आता ह्या रानाला लागते त्या वाळव्या, तुम्हाला दाखवते त्या कणसाला वाळव्या कशा लागते त्या. इतकं बेकार होतंय ना, अशा मुंग्या मुंग्या लागते ते हो का. आणि जी कणस आहे ती हो का. आता बघा तुम्हाला वाळवी म्हणजे काय, आता बऱ्याचशा ताईला ती माहीत नसेल हो का. ही दिसते का मुंग्या निघायला लागले ह्यातनं हो का, ही अशी वाळवी लागते. किती दिवस झाले व ह्या दोन दिवसातच आम्ही तोडून मोडून टाकायला लागलो या, तर एवढी आम्हाला अडचण यायला लागली या. पिकं करायची का नाही ती ही सुद्धा सुचना नाही. एकतर वला दुष्काळ, त्यातनं एवढं कसं आहे माहिती आहे का, जे आपल्याला त्यांना टाकणारा एरिया ते टाकता आला नाही, कारण जास्त पावसामुळं पाक हीच होऊन गेलतं ना, टाकता येत नव्हता. किंवा मोडणीच्या टायमिंगला ज्यावेळेस जरा हिरवट मकवान होतं त्यावेळेस मका मोड मोडायची असती, कारण ताट व्यवस्थित गावते ती. पण जी पाक कळंगून गेलं ज्या टायमिंगला आपल्याला पाऊस जास्त पडल्यामुळं रानात येता येत नव्हतं, पाय घुसत होतं अक्षरशः, एवढं बेकार होत होतं ना. आता ह्याने गेले तर यायचं त्या जे काय आणतेलं पाल ठिक ते आपण झाकून ती ठेवणार आहे, काय राहिलेलं घेऊन जायावं लागणार आहे. आता रानात आली पण कुठनं सुरुवात करावं काय काय उचलावं ती सुद्धा कळलं नाही. वैरण बघितली तर कणसाचं वाटोळ होईल, आणि कणसाचं बघितलं तर वैरणीचं तर होतंच होतं या, काय तर चार पैसे त्याला म्हणलं होतं वैरणीचं ती पण नाही. आणि ही अशी पूर्ण सोलेलं कणीस आहे ना ती तर अजिबात राहत नाही, सगळं असं त्याला कोंबच यायला चालू होते. आता किती टाईम लागतोय व वरनं ऊन आणि असं पाऊस यायला लागला राहतच नाही कणीस, उगवायचं उगून ती यायचं ती येतं याच. आता माझ्यापेक्षा ना मला एवढं वाईट वाटतं या, म्हणजे मी सांगते तर तुम्हाला, पण ह्यांना एवढं टेन्शन आले तर आले ना, सकाळ धरणं काहीच बोललं नाही. तर मला म्हणलं काय एवढं डोकं दुखतंय तुला सांगून उपयोग नाही, पण मी त्यांना समजवलंय आता निसर्गाच्या पुढं काय चालतं. पण काय म्हणत होतं, ज्यावेळेस ही उघडलंय तोपर्यंत कुठं तर म्हणलं होतं मका करून घ्यावी, तर त्यात पण हे असं बघा आता गरजाय तर एवढं लागलं या, पाऊस येतोय काय असा असं वातावरण तयार झालंय पण पावसाचं.
राहून गाव मित्रांनो तुम्हाला गरजण्याचा आवाज सुद्धा येत असेल. गडबड उठले ताईचं पण काय सकाळी मी थोडं भरू लागितलं त्यांनी पण आमचं एवढं तर आहे मित्रांनो. ताईची मका चांगली अर्धा एकर पूर्ण आहे असं. आणि खर्च पण भरपूर केला मित्रांनो त्यांनी, म्हणावं असं आम्ही केला नाही एवढा, त्यांनी खर्च करून ती जे काय तू आता चालूच आहे त्यांचं, कारण त्यांच्यात जनावरं जरशा ती असल्यामुळं त्यांच्याकडं ठिकी ती उपलब्ध आहे, ती सगळं त्यांनी अगोदरच आणून ठेवलेलं आहे बरं का. पण आमच्याकडं तसं नाही, कागद पण नाही ना, ठिके नसल्यामुळं जरा आम्हाला अडचण यायला लागली. पण जेवढी काय होतेली तेवढी आम्ही त्याकडे सारत ना काढली ती, पण राहिलेली आहे ती ना एवढी, त्यासाठी आम्हाला ठिकी लागणार आहे ती. त्यासाठी ह्यानी बाहेर गेले तर आणायला लवकर या म्हणून सांगितलं, या येतोच म्हणले तर तोपर्यंत काय तर बघ, पण काय बघू काही सुच नाही बघा. ठिकी पण नाही ती माझ्या हातात, मी माझ्या हातात काहीच नाही, कारण ठिकी भरून तरी एका साईडला घरात का ठेवायची होणार, कारण इलाज नाही. आता आपण मस्त म्हणतो या राह्यालाच घर कमी पडतं या आणि त्यातनं ही कुठं, पण ह्याचं पण नुकसान करून जमत नाही. आपण जास्त ठरवलं होतं जास्त होतेली, पण ही कसं आहे माहिती आहे का, खायपुरती तर झाली आहे. घरात लागतं मित्रांनो, क कसं आहे जीवन जगायचं म्हणजे पोटासाठी अन्न लागतं याच, त्यामुळं जे काय असेल ती मग आम्ही घरीच ठेवायची ठरवली होती. काय असेल ती शेळ्या शेळ्या पालन आपण, मी काय करते कुठं बाहेर रोजगारीला न जाता जे आपल्याकडं दो दोन तीन शेळ्या आहेत त्या त्यांना काय करडं झालेली त्यांचंच प पालन पोषण करते, त्यात त्यांना मका थोडी ठेवली ना, पाऊस हे चालू झाला बघा, तर लागते शेरडांसाठी पण मका, म्हणून हे केलंय. आता काय करते घरी जाते पाट्या आणि ते पाट्या भरून काय असेल ते डोक्यावर घेऊन घरी का टाकायचं होईना, कारण इलाज नाही ह्या गोष्टीला. जरी चिरचिर तर चालूच आहे मित्रांनो, अशातच भ्या असतं की उगून येऊन कंस. आता या चिरचिरीमुळं काय सुचणार नाही, असं वाढत वाढत पाऊस येणारच. वारं पण बरंच सुटलं या, शेळ्या बांधल्या त्या बघा खायला. काय खावं ह्या पावसानं काय असं नुसतं आकडून बसले बघा, ही शेळ्या बसल्या त्या. बघू कॉल फोन करून बोलवून तर घेते पाठ दिस ना. हाय का तिकडे तो ती असा धीग लावला या, ती ताईची आणि भाऊजीची कणस आहे ती बरं का, ती त्यात आई आहे म्हणून बरं आहे, त्यांना पण मदत म्हणून करू लागते. त्या काय थोडंफार राहिलेलं आहे ती काय असेल ती घेऊन येते ती बघा. तुम्हाला तर दिसतंय बघा ती ताईवर डोक्यावर, म्हणजे कष्टही करावं लागतंय व, कष्ट केल्याशिवाय काय नाही. आता काय नाही, मी पण आता ग बसून नाही जमत, जाती आणि पाट्या का घेऊन येऊन तिथं टाका येते. ब अडचण कशाची आली माहिती आहे का, जे आम्हाला जे ठिकी लागणार आहे ती जे आपल्याला भरायसाठी ते नसल्यामुळं पाऊस चालू झालेला आहे, त्यामुळं घरात तर जावं लागणार आहे. ह्या पावसानं एवढं गोंधळलंय ना, सगळं नियोजन बिघडल्याने आणि विस्कळीत झाल्याने झालंय बघा.
किती काय करायचं आणि काय ठेवायचं काहीच कळना. आता घरा घरी जास्त तर अजून भिजायचं. कणसाची नासाडी होती काय असं वाटायला लागले, पण बघायचं नाहीतर पसरून ठेवावं लागणार आहे ते कणस. आहे का, पाऊस वाढतच चाललाय पण कमी नाही. आली बघा घरी पटकीनं, पाऊस चालू झालाय. आवाज येतोय ना तुम्हाला पत्र्याचा? आहे का, वाढायला लागला पण कमी नाही. भिजायचं ते भिजलं मकवान तरी नशीब दोन तीन सारं तर तोडून टाकले, तर काय चार पाच सारं आहे तर ही. पण एवढं वाईट वाटतंय ना, जी ताईचं जे मकवान आहे पेंढे ती बांधले तर मित्रांनो त्यांनी त्यांची आता मला एक जनावर तर नाही ती, त्यांना जनावर आहे ती ती पेंड्या ती भिजली त्या भिजल्यावर काय होती पालं सडून जाण्यासारखं, वलं झाल्यावर काळी वैरण पडती जी पिवळी असते. इतकं नुकसान सहन करायचं म्हणजे एकतर दिवाळीचं मुहूर्त आणि त्याच्यावर हे असलं लय अवघड झालं या, जगणंच मुश्किल झाले झालं या. कुठं तर हाती लागल म्हणलं होतं पण नाही बाबा, पाऊस वाढायचं चाललाय नुसता पाऊस वाढत म्हणजे एवढं बेकार पाऊस यायला लागलाय बघा. बरं झालं मी घरी आले नाही तर अजून तिथंच भिजवली असते. रानातल्या कणसांचं भ्या अजून काय माहित काय आता उगवून यायचंच भ्यायला.